नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एकदा Technical YouTube Wala YouTube चॅनलवरती मी पवन स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी थंबनेल बघितले आणि थंबनेल बघितल्यानंतरच या व्हिडिओवरती क्लिक केलं, बरोबर आहे की नाही? आणि यानुसारच ज्या पद्धतीने तुम्ही क्लिक केलं, जी काही आशा घेऊन या ठिकाणी आले ते सर्व इन्फॉर्मेशन मी तुम्हाला परिपूर्ण सांगणार आहे. नुसतं सांगणारच नाही आहे, तर सगळं एक्सपिरियन्स मला त्या गोष्टीचा आहे आणि त्या एक्सपिरियन्सवरूनच मी तुम्हाला या ठिकाणी काही इन्फॉर्मेशन सांगतो. मित्रांनो, जो mahavitaran विद्युत सहाय्यकचा पेपर होणार आहे त्याच्याविषयी इन्फॉर्मेशन आपण या ठिकाणी बघणार आहे. विद्युत सहाय्यक म्हणजेच असिस्टंट टेक्निशियनचा तो पेपर असणार आहे आणि 20 ते 22 तारखेला आपला तो पेपर होणार आहे. मग तो आता किती शिफ्टमध्ये होतो त्यानुसार त्याची सोपी लेवल आणि अवघड लेवल ठरणार आहे. जर 3 ते 4 शिफ्टमध्ये झाला तर त्याच्या प्रत्येक शिफ्टमध्ये वेगवेगळे प्रश्न येणार आहे. कोणती शिफ्ट अवघड असेल, कोणती शिफ्ट त्या ठिकाणी सोपी असणार आहे. ओके, तर या ठिकाणी आपण डिस्कस करूया मित्रांनो पेपरला प्रश्न कसे येणार आहेत. बघा, पेपरला प्रश्न कसे येणार आहे यावरती जर डिस्कस करायचं जर असलं तर या पहिले सर्व पेपर देणं हे गरजेचे आहे. म्हणजे त्यांनी जो कोणी सांगणार असेल त्याने ते सगळे पेपर दिलेले असावे. ओके, त्यानुसारच मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. बघा, या ठिकाणी आहे सर्व काही इन्फॉर्मेशन. आता या पहिले mahavitaran जेईचा पेपर झाला, mahavitaran येईचा पेपर झाला, बरोबर आहे का नाही? रिझल्ट लागले आणि रिझल्ट कॅन्सलसुद्धा झाले. कशामुळे? गेटमुळे. कशामुळे कॅन्सल झाले मित्रांनो? गेटमुळे ते सगळे काही रिझल्ट कॅन्सल झालेले आहे. त्यानंतर बघा, महाट्रान्सको टेक्निशियन 2चा पेपर झाला, सिनियर टेक्निशियनचा झाला, ओके, टेक्निशियन 1चा पेपर झाला, ओके, त्यानंतर महाट्रान्सको असिस्टंट टेक्निशियनचा पेपर झाला. तर या ठिकाणी मित्रांनो हे 3 पेपर मी स्वतः दिले. काय? हे 3 पेपर मी स्वतः दिले आणि यानुसार तुम्हाला सांगतो की आता mahavitaran असिस्टंट टेक्निशियनचा पेपर कसा असणार आहे, बरोबर आहे की नाही? तर बघा मित्रांनो, mahavitaran असिस्टंट टेक्निशियन आणि महाट्रान्सको असिस्टंट टेक्निशियन ह्या 2 पोस्ट आहे, बरोबर आहे की नाही? तर महावितरणचं जे पेपर आहे ते वायरमनवाले पण देणार आणि आपले इलेक्ट्रिशियनवाले पण देणार. पण वायरमन हा ट्रेड ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने तो पेपर डिझाईन करणार आहे. ओके, मग सिलेबसनुसार तो 8वी पास म्हणून अशा पद्धतीने ट्रेड सांगितला जातो. काय केला जातो? सांगितला जातो. आणि इलेक्ट्रिशियन ट्रेड जो आहे तो 10वी पासवाल्यांचा म्हणून सांगितला जातो. हे सिलेबसनुसार आहे, मी बोलत नाही, सिलेबसनुसार सिलेबसमध्ये सांगितलेलं आहे त्या पद्धतीने मी या ठिकाणी सांगतोय, बरोबर आहे की नाही? तर मग आता हा दहावी लेवलवरती जो काही हे झाला पेपर झाला दहावीच्या मुलांचा, समजा दहावीच्या मुलांच्या ट्रेडचा तो पेपर झाला. कोणता पेपर होता तो? महाट्रान्सको असिस्टंट टेक्निशियन. ओके, त्यानंतर काय होता? टेक्निशियन 2, जो काही एक्सपिरियन्स लागत होता त्या गोष्टीला, बरोबर आहे की नाही? हे पेपर झाले. तर मला सांगा मित्रांनो, मग हा पेपर सोपा राहील का mahavitaran असिस्टंट टेक्निशियनचा होणारा हा पेपर सोपा राहील?
हा दोन्हीचं जर ॲनालिसिस आपण केलं, त्यावरती जर डिस्कशन केलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने कळतं की जो आपला असिस्टंट टेक्निशियन महाट्रान्सकोचा पेपर झाला तो थोडीफार लेवल त्याची हार्ड असणार आहे. काय थोडीफार लेवल हार्ड असणार आहे. मग हा पेपर मी दिला, आता कोणता हा पेपर मी दिला, मग पेपर दिल्यानंतर मला असं कळालं की यामधले जे क्वेश्चन होते ते सोपे होते. या पेपरमध्ये सुद्धा पेपर का जे प्रश्न आले होते ते एकदम सोपे आले होते मित्रांनो. यामध्ये सुद्धा एकदम सोपे प्रश्न आले होते, पण सोपे कसे होते? आता जर माझा अभ्यास असेल तर मला ते सोपे वाटेल, जर तुमचा अभ्यास नसेल तर ते तुम्हाला अवघड वाटेल. काय अवघड वाटेल. आता mahavitaran तुम्ही म्हणसाल हे तर महाट्रान्सको आहे, बरोबर आहे की नाही? मग याचं आणि याचं काय विषय वेगळं असू शकतं ना. तर वेगळं असायचा विषय असा की या ठिकाणी मी mahavitaranचा जेईचा सुद्धा पेपर दिला. तर mahavitaran जेईचा पेपर जो आहे ना मित्रांनो, त्याचे जे प्रश्न होते ते सुद्धा टेक्निकलचे एवढे सोपे प्रश्न होते की त्याला तुम्ही महाट्रान्सको असिस्टंट टेक्निशियनच्या या पेपरला कंपेअर करू शकता. एवढे सोपे प्रश्न mahavitaran जेईचे होते मित्रांनो. मग मला सांगा, mahavitaran ज्युनियर इंजिनियरचे पेपरचे क्वेश्चन एवढे सोपे असू शकतात तर तुमचा mahavitaran असिस्टंट टेक्निशियनला जो पेपर होणार आहे त्याचे टेक्निकलचे प्रश्न किती सोपे राहील? मग ते किती सोपे राहील? मी असं जर सुद्धा नुसतं मनानं जर सांगितलं की नाही एवढे सोपे राहील, 10% सोपे राहील, 20% सोपे राहील, ते तुम्हाला कळणार आहे का? नाही कळणार मित्रांनो. आणि कळणार नाही त्यासाठी आपण एक फुल लेंथ टेस्ट घेतोय. काय फुल लेंथ टेस्ट घेतोय. मग ही टेस्ट कुठे असणार आहे? हे जे आपलं ॲप्लिकेशन मित्रांनो टेक्निकल यूट्यूबवाला, या ॲप्लिकेशनवरती आपली ती फुल लेंथ टेस्ट असणार आहे. त्याची पूर्ण डिटेल मी आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा टाकलेली आहे. आणि त्यानंतर ह्या चॅनलची लिंक जी आहे ती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, कशाच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि या विषयावर मी यामुळं बोलू शकतोय की मी हे सगळे पेपर दिले. काय हे सगळे पेपर दिले आणि याची लेवल यासोबत कम्पेअर करून मी ती टेस्ट हे केली आहे, तयार केली आहे. आणि त्यामुळे तुम्हाला 100% सांगतोय की तीच लेवल पेपरला येणार मित्रांनो, 100% सांगतोय. त्यापेक्षा हार्ड लेवल येणार नाही आणि त्यापेक्षा सोपी लेवल येणार नाही. नॉनटेकलासुद्धा IBPS काय करतं मित्रांनो, नॉनटेकला 2 सेक्शन देतं आणि भाषाही एकाच वेळेस तुम्हाला दोन्ही भाषा दिसत नाही, त्या बदलाव्या लागतात. तशा पद्धतीने आपण ती टेस्ट त्या ठिकाणी टाकली आहे आणि ती सगळ्या काही फ्री असणारी. 30 एप्रिल 2025 वार बुधवार रोजी सकाळी 8 ते रात्री 11पर्यंत ती टेस्ट तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. आणि ती टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला अभ्यास कसा करायचा, काय अभ्यास कसा करायचा ते 100% कळणार आहे. आणि त्या टेस्टचं ॲनालिसिस करूनच अभ्यास करा मित्रांनो. आपला जास्त वेळ वाया घालू नका आणि जास्त वेळ वाया घालून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका.
टेस्ट द्या आणि तुम्हाला टाईम पुरतो का बघा, कुठे टाईम पुरत नाही आहे, कुठे टाईम पुरतोय, कुठे जास्त टाईम जातोय. जर प्रश्न चुकत असेल, येत नसेल तर तिथे तुम्ही टाईम घालताय का, काय टाईम घालवताय का, त्या गोष्टी ॲनालिसिस करा. कारण मेन पेपरला जर या गोष्टी या चुका झाल्या तर तिथे कुणालाही माफी नाही आहे. त्यामुळं हा व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो होतो, काय घेऊन आलेलो होतो. मग असिस्टंट टेक्निशियनचा आता तुम्हाला पेपर द्यायचा mahavitaranचा, तर त्याची प्रॅक्टिस तिथून तुम्ही करायला पाहिजे. आणि शेवटी शेवटी परत एकदा सांगतो, ती टेस्ट सर्वांसाठी फ्री असणार आहे. बघा, रुद्राक्ष 1.0 नावाची आपला टेस्ट सिरीजचा जो कोर्स आहे त्यामध्ये एक तुम्हाला फोल्डर भेटणार आहे फ्री टेस्ट म्हणून, आणि त्या फ्री टेस्टमध्ये त्या फोल्डरमध्ये ही टेस्ट असणार आहे, टेस्ट नंबर 1 ती फ्री असणार आहे. त्यामध्ये आपल्या फुल लेंथ टेस्टसारखंच 130 त्या ठिकाणी प्रश्न असणार आहे आणि 2 तासाचा टाईम असणार आहे, 150 मार्काची ती असणार आहे. निगेटिव्ह पद्धत त्या ठिकाणी असणार आहे आणि मेन पेपर पॅटर्ननुसार असल्यामुळे तिला फक्त एकच अटेम्प्ट त्या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. ओके, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला कळाल्या असं तर या व्हिडिओला आपण या ठिकाणी पूर्णविराम देऊया आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. Thank you, thank you so much.